नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आपला व्हिडिओ येत आहे. व्हिडिओ मित्रांनो खूप दिवसानंतर आपण काढत आहे. तर मित्रांनो, आपण नवा फोन घेतलेला आहे. क्वालिटी कसं काय ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहो मोसंबीत. तेव्हा मित्रांनो, आपली मोसंबी खुरपणं चालली. हे आमची इकडे आई मोसंबी खुरपीते आणि रुपाली. तेव्हा मित्रांनो, हिला पाणी कमी पडलेलं थोडंसं. हे आपली 150 झाड आहे. हे बघ, इतकं रस्ताच आहे मित्रांनो, रस्त्याला खेटून आहे, इकडे रस्ता आहे. हे बघा मित्रांनो, हे आपली इकडं माग घर आहे. इथून दिसत नाही बघा मित्रांनो, इकडं आपलं घर आहे थोडंसं तिकडंच. इकडं आपलं घर आहे आणि इथं रस्ता आहे मित्रांनो, ह्या रस्ता जातो. हो मित्रांनो, रुपाली खुरपीत आहे. हे बघा फ्रेंड्स, रुपालीला खूप कटाळ येत आहे.
कटाळ येतोय मला, कटाळ येत आहे.
हिला खूप कटाळ येतो मित्रांनो रानात काम करायचा. सिटीतली मुलगी म्हणती. इकडं आमची आई आहे. मित्रांनो, कसं काय क्वालिटी कमेंटमध्ये नक्की सांगा. रुपाली चालक खुरपी नाही. आपले झाड आहे मित्रांनो, 150 झाड आहेत. मित्रांनो, मी आता आपल्या घरी आलेलो आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इकडे आपली मोसंबी आहे मित्रांनो. तिकडे रुपाली आणि त्या मोसंबी खुरपीत आहे. तर मित्रांनो, मी आलेलो आहे. मित्रांनो, हा आपण नवा मोबाईल घेतलेला आहे. आजपासून आपण रोज डेली ब्लॉग व्हिडिओ काढणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा.